जनतेची मतं येत राहतील, पॉलिटिक्स होत राहील, पण भाऊ मागच्या 5 वर्षात लोकप्रतिनिधी राहिलेल्या तुमच्या आमदार महोदयांनी केलेल्या कामाचा खराखुरा सातबारा तुम्हा सर्व जनतेपर्यंत पोहोचवणं हा आमच्या या नव्या कोऱ्या स्पेशल सेगमेंटचं काम. आज आपल्या हिटलिस्टवर आहेत ते म्हणजे कोपरगावचे आमदार आणि ज्यांना पुन्हा एकदा अजित पवारांनी तिकीट रिपीट केलंय ते म्हणजे आशुतोष काळे. पाणी प्रश्नापासून ते अनेक पायाभूत सुविधांना खीळ बसलेल्या या मतदारसंघात मागच्या 5 वर्षात नेमकं काय बदललंय? आशुतोष काळे यांच्या मागच्या 5 वर्षाच्या आमदारकीचं रिपोर्ट कार्ड नेमकं काय सांगतंय? चला तर मग मतदारसंघाची खरी खरी करूया चिरफाड, घेऊन येतोय आमदारांचं रिपोर्ट कार्ड. सर्वात आधी आमदार आशुतोष काळे यांच्याबद्दल. 2019ला पहिल्यांदाच घड्याळाच्या चिन्हावर निवडून आलेल्या आशुतोष काळे यांना मिळालेलं राजकीय बाळकडू तसं घरातीलच. सहकार महर्षी शंकरराव काळे यांचे नातू आणि वडील माजी आमदार अशोकराव काळे असं पॉलिटिकल बॅकग्राऊंड असल्यानं पहिल्या टर्मला उत्तम कामगिरी करण्याचं दडपण त्यांच्यावर होतंच. कोपरगावच्या मानगुटीवर बसलेला गंभीर पाण्याचा प्रश्न, शहराची आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेली बाजारपेठ, ओसाड MIDC आणि शहरी ग्रामीण पायाभूत सुविधांना बसलेली खीळ हे काळे यांच्यासमोर प्रमुख चॅलेंजेस होते. त्यापुढे एक एक करून त्यातली कामं किती झाली आणि किती बाकी आहेत हे सध्या साध्या सोप्या भाषेत समजून घेऊयात. यातला पहिला विषय येतो तो म्हणजे ज्वलंत पाणी प्रश्न. पाण्याची समस्या हा जणू कोपरगावच्या जनतेच्या पाचवीलाच पुजलेला प्रश्न. पाणी प्रश्नांवर राजकारण्यांनी गळे काढायचे आणि वेळ मारून न्यायची असा एकूणच कोपरगावच्या राजकारणाचा विषय. मात्र याच आशुतोष काळे यांनी मला संधी द्या, कोपरगावचा पाणी प्रश्न सोडून दाखवतो असा शब्द त्यांनी दिला होता. ते निवडून आले आणि सध्या या शब्दाला अनुसरून बरीच कामं त्यांनी मार्गी लावलेली दिसत आहेत. साठवण तलाव क्रमांक 5 पूर्ण झाल्यानं 15 दिवसांनी होणारा पाणीपुरवठा आता 3 दिवसाआड आल्याचं बोललं जात आहे. सोबतच त्यांची वितरण व्यवस्थेचे जाळही टाकण्यात आले. शहर पाणी पुरवठा योजनेला 131.24 कोटी तर ग्रामीण पाणी पुरवठा योजनेला 291 कोटींचा बक्कळ निधी आणून बहुतांश कामं पूर्ण झालेली दिसत आहेत. थोडक्यात काय, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपूर्णपणे सुटला असं निश्चितच म्हणता येणार नाहीये, पण कोपरगावच्या पिण्याच्या पाण्याची तहान भागवून पाणी प्रश्नाची धग निश्चितच कमी करण्यात आमदार महोदयांना यश आलंय. दुसरा महत्त्वाचा विषय तो म्हणजे रस्त्यांचा. निवडणूक कुठलीही असो पण रस्त्यांचं काय हा प्रश्न मतदार हमखास विचारत असतात. कोपरगावमधील रस्त्यांची कामं कशी आणि किती झाली यावर एक वार नजर टाकूयात. कोपरगावातील ग्रामीण रस्त्यांसाठी 750 कोटी रुपयांची कामं काळे यांच्या कार्यकाळात पूर्ण झालेली आहेत. सोबतच अंतर्गत रस्ते आणि अनेक सिमेंट कॉन्क्रीट रस्ते देखील पूर्ण झालेले आहेत. थोडक्यात रस्ते या संबंधित आमदार महोदयांची कामं सध्या तरी मतदारसंघात समाधानकारक आहेत. सोबतच महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे नदी, कालवे आणि ओढ्यांवरील पुलांचा. तर ते लहान मोठे 7 पुलांची कामं मतदारसंघात पूर्णत्वास आल्याची माहिती मिळते.
प्रशासकीय पायाभूत सुविधा मजबूत करण्यावर आशुतोष काळे यांचा मागील 5 वर्षात विशेष भर दिला गेला. यामध्ये 88 कोटींची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इमारतींची कामं पार पडली. पण यात उल्लेख करायचा झाला तर नगर परिषद, पोलीस मुख्यालय, पशुवैद्यकीय चिकित्सालय यांच्या नव्या कोरी इमारतींची नावं घेता येऊ शकतील. सोबतच 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय, अनेक ग्रामीण रुग्णालय आणि कोपरगाव शहरात 5 आरोग्यवर्धिनी सेंटर तयार झाल्याचं सध्या मतदारसंघात पाहायला मिळतंय. सोबतच कोपरगाव मतदारसंघासाठी जीवनवाहिनी असलेल्या गोदावरी कालव्याच्या झालेल्या दुरावस्थेला आमदार साहेबांनी सध्या तरी नीटनेटक्या स्थितीत आणलेलं दिसतंय. या कालवे नूतनीकरणासाठी 300 कोटींचा खर्च मागील 5 वर्षात करण्यात आलाय. निळवंडे कालवे वितरिका, अमृत भारत योजनेत कोपरगाव रेल्वे स्थानकाचा झालेला समावेश आणि यातून आलेलं फंडिंग, भूमिगत गटार, व्यापारी संकुल, अमृतेश्वर, चांगदेव, रायरेश्वर अशा मतदारसंघातील अनेक मंदिरं आणि पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी 19.51 कोटी इतका निधी काळे यांनी मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिर्डी विमानतळ विकासासाठी 1517 कोटी रुपये देऊन रोजगार निर्मितीला मतदारसंघात अनेक वाटा फुटल्या आहेत, जी अर्थातच चांगली गोष्ट आहे असं देखील म्हणावं लागेल. बाकी कोरोनाच्या काळात विकास कोपरगावातही थंडावलेला होता, मात्र कोरोना सेंटर आणि आपल्या संस्थांचं पाठबळ वापरून त्यांनी आरोग्य यंत्रणेला जाग्यावर आणलं होतं. पायाभूत विकास झाला असला तरी त्याची पुढची स्टेज समजल्या जाणाऱ्या उद्योग निर्मिती, रोजगार निर्मिती अद्याप कोपरगावात झालेली नाहीये. इन्फ्रास्ट्रक्चरमुळं त्याचं तेवढं पीस तयार झालंय अशी परिस्थिती मतदारसंघात आहे. त्यामुळे मागच्या 5 वर्षात ajit pawar यांच्या अर्थ खात्याच्या संपर्कातून आशुतोष काळे यांनी कोपरगावाला अनेक पातळ्यांवर पुढे नेऊन ठेवलंय. त्यामुळे आता त्याच्या पुढं काय याचं समर्थक उत्तर आमदार महोदयांना मतदारसंघातील जनतेला द्यावं लागणार आहे. बाकी आमदार आशुतोष काळे यांचा कोपरगाव मतदारसंघाचा हा रिपोर्ट कार्ड तुम्हाला कसा वाटला? महाराष्ट्रातील आणखीन कोणत्या मतदारसंघाचा रिपोर्ट कार्ड तुम्हाला पाहायला आवडेल त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.